रक्ताने माखलेली तलवार घेऊन आरोपी पोलीस स्टेशनमध्ये, पोलीसही अवाक. धक्कादायक घटनेनं सातारा हादरलं. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. पूर्व वैमनस्याच्या रागातून एका एकोणीस वर्षीय मुलानं तलवारीनं वार करत बावीस वर्षीय तरुणाची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. तेजस महेंद्र निगडे वयवर्ष एकोणीस यांनी या आरोपीचं नाव आहे, तर अमर उर्फ चंदू शांताराम कोंढाळकर वयवर्ष बावीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान हत्या केल्यानंतर आरोपी तेजस हा रक्ताने माखलेल्या तलवारीसह पोलीस स्टेशनमध्ये आला होता. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार शिरवळ येथे बुधवारी मध्यरात्री जुन्या वादातून तरुणाचा तलवारीनं सपासप वार करून खून केला आणि या घटनेमुळे खंडाळा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. तरुणाचा खून केल्यानंतर संशयित आरोपी रक्ताने माखलेली तलवार घेऊन पोलीस ठाण्यात हजर झाला. दरम्यान हत्या करण्यामागचं नेमकं कारण काय याचा तपास पोलीस अधिकारी करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे पोलीस देखील काही वेळ अवाक झाले होते. Bureau report, S B N Marathi, Satara.